या शिवद्रोही प्रशांत कोरटकराचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
या शिवद्रोही प्रशांत कोरटकराचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
जाहीर निषेध, जाहीर निषेध,
जाहीर निषेध, जाहीर निषेध. या अनाजी पंताच्या पिलावयाचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. या प्रशांत कोरटकरचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय. या हरामखोराचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय. कोरटकर करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
या हरामखोर कोरटकरचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
या हरामखोर प्रशांत कोरटकरचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
या अनाजी पंताच्या पिलावायचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय. त्याच्या पायाचा जागा आहे, पायाचा जागा आहे त्याच्या, त्याच्या पायाचा जागा आहे.
जाहीर निषेध, जाहीर निषेध,
जाहीर निषेध, जाहीर निषेध,
जाहीर
प्रशांत कोरटकरचा या हरामखोर प्रशांत कोरटकरचा या हरामी अनाजी पंताचं करायचं काय?
जाहीर निषेध. जाहीर निषेध.
खाली मुंडी वर पाय.
या अनाजी पंताचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
ओके.
कशा प्रकारे जोडमार आंदोलन केलं आहात, काय कशा प्रकारे निषेध?
आज संभाजी ब्रिगेडच्या वतीनं हा नागपूर येथील अनाजी पंताची पिलावे असलेला प्रशांत कोरटकर याने इतिहासकार इतिहासतज्ञ आमचे इंद्रजित सावंत साहेब यांना फोनवरनं सोशल मीडियाच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज, मा जिजाऊ साहेब आणि छत्रपती संभाजी महाराज महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान केलं आणि त्यांचा अवमान केला. त्यामुळे अशा शिवद्रोहीचा आम्ही या संभाजी ब्रिगेडच्या वतीने जोडेमार आंदोलन करून त्याचा निषेध करत आहोत. आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीनं शिवप्रेमींना एक चॅलेंज देतो की या प्रशांत किरोडकरला जर कोणी थोबाड त्याचं काळा करून त्याची धिंड काढेल त्याला संभाजी ब्रिगेडच्या वतीनं एक लाख रुपये आम्ही बक्षीस देऊ. अन्यथा असे जर शिवशाहू फुले महामानवाचा जर मनुवाद्यांनी लेखकांनी जर असा अवमान करत असेल तर संभाजी ब्रिगेड त्यांना घरात घुसून धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
यापुढील काळामध्ये काय इशारा असणार आहे? त्यांच्या घराच्या भोवती पोलीस पोलिसांचा मोठा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे.
याच्यापूर्वी सुद्धा अशा वाचाळवीराने अनेक महापुरुषांच्या बाबतीमध्ये आक्षेपार्ह विधान केले आणि नंतर माफी मागितली आहे आणि नंतर त्यांना पोलीस संरक्षण मिळालेलं आहे. हे किती दिवस पोलीस संरक्षणमध्ये फिरतील? आज ना उद्या यांचं पोलीस संरक्षण काढून घेतीलच आणि त्यावेळेस त्यांना दाखवू आम्ही शिवप्रेमी काय असतो ते.
बोला.
अशा महा आज ना असं जे परिस्थिती झालेली आहे महाराष्ट्रात की महिन्याला एखादा वाचाळवीर उठतो आणि आपल्या महापुरुषांवर काहीतर वकतो. महाराष्ट्र शासन त्यांना पोलीस संरक्षण देतं. हे सरळ सोट म्हणतात की आम्ही मुख्यमंत्र्यांच्या जवळचं आहे, आमचं शासन आहे. खरंच हे मुख्यमंत्र्यांच्या जवळचे आहेत का? महाराष्ट्र शासन असल्यांना पाठीशी घालतंय का? आणि अशा वाचाळवीरांना महाराष्ट्र शासन पोलीस संरक्षण देऊन हे सिद्ध करत आहे की आम्ही असल्या लोकांना पुढं करत आहे आणि महाराष्ट्राचा इतिहास चुकीच्या पद्धतीने लोकांपर्यंत पोचवत आहे. जर महाराष्ट्र शासनाने लवकरात लवकर अशांवर कारवाई नाही केली तर संभाजी ब्रिगेड हे काय आहे हे येत्या दिवसात सगळ्यांना कळेल. आणि आम्ही आज महाराष्ट्र महाराष्ट्र संभाजी ब्रिगेडतर्फे जाहीरच केलेलं आहे, जर कोण असे वाचाळवीर फोडून काढतील त्यांना एक लाखाचं बक्षीस देऊ. त्याचबरोबर शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील, आई जिजाऊ असतील किंवा आमचे जे महापुरुष असतील, यापुढे जर कोण असं वाचाळपणे वक्तव्य केलं तर पहिला फोडणार आणि मग आम्ही निवेदन देणार, हेच संभाजी ब्रिगेडतर्फे आज आम्ही सांगतो.